हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण नाचणीपासून अत्यंत पौष्टिक असे दोन वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत. एकतर आपण नाचणीचा डोसा बनवायचा आहे किंवा धिरडं, आणि एकदम थंडगार असं नाचणीपासून बनवलेलं आंबील आज आपण करणार आहोत. दोन्ही रेसिपी अतिशय सोप्या आहेत, चवीला मस्त लागतात आणि नाचणी ही गुणधर्माने थंड असते, त्याच्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून हे दोन्ही पदार्थ तुम्ही नक्की बनवा. अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ पचायला अतिशय हलका आहे. नाचणी गुणधर्माने हलकी असते आणि अत्यंत पौष्टिक आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये चार फुलपत्र इतकं पाणी घेणार आहे मी. हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर चार फुलपात्र पाणी मी उकळायला गॅसवरती ठेवते. आता मी दुसरं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये
मी दोन मोठे चमचे इतकं नाचणीचं पीठ घेणार आहे. अर्धी वाटी इतकं हे पीठ होतं. फक्त नाचणीचं पीठ आहे, गिरणीवरती दळून आणलेलं आहे.
आता हे पीठ या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि एक फुलपात्र इतकं पाणी याच्यामध्ये मी घालणार आहे. आता हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्या जास्त घोटाळा होत नाही, हे पटकन पीठ पाण्यामध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळं एकदम पाणी घातलं तरी हरकत नाही. बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता एका खलबत्त्यामध्ये सहा ते सात पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा चमचा जिरं मी छान असं ठेचून घेणार आहे.
लसूण आणि जिरं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर प्लेन आंबील बनवायची असेल तर हे लसूण आणि जिरं नाही घातलं तरी चालेल. पाण्याला उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण जे लसूण आणि जिरं ठेचून घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आणि आपण जे पिठाचं मिश्रण मिक्स करून ठेवलं होतं ते परत एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण पातेल्यामधले ओतायचं आहे. एका हाताने घालायचं आणि दुसऱ्या हाताने छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे घोटाळा नाही होणार. बघू शकता एकसारखं असं मिक्स झालेलं आहे हे. आता याला एक उकळी काढून घेऊयात. बघू शकता आंबील छान शिजत आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि बारीक गॅसवरती एकसारखं ढवळत याला दोन ते तीन मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करू नका, हे पटकन उतू जातं, त्याच्यामुळं एकदम बारीक गॅस ठेवा आणि अधूनमधून ढवळत याला छान असं शिजू द्यायचं आहे.
ज्वारी, बाजरी आणि गहू या सगळ्यांपेक्षा नाचणी अत्यंत पौष्टिक आहे. याच्यामध्ये प्रथिने, कर्बोदके, फॉस्फरस आणि भरपूर असं प्रमाणात कॅल्शियमसुद्धा असतं. रक्तवाढीसाठी डॉक्टर बऱ्याचदा नाचणीचा वापर करा असा सल्ला देतात. महिलांसाठी अतिशय गुणकारी आहे किंवा लहान मुलांना नाचणी सत्वसुद्धा दिलं जातं. त्याच्यामुळं असे नाचणीचे पदार्थ तुम्ही बनवून घरी मुलांना खाऊ घालू शकता.
आपली ही आंबील छान असं दोन तीन मिनटं शिजत आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्णपणे असं थंड करून घ्यायचं आहे. थंड आंबिलामध्येच आपण दूध किंवा ताक ॲड करू शकतो. तर हे बाजूला ठेवून देऊयात. आता नाचणीचा दुसरा पदार्थ म्हणजे नाचणीपासून बनवलेला डोसा किंवा धिरडं. करायला अतिशय सोपं आहे, अगदी पाच मिनिटात तयार होतं. चला तर पटकन बनवायला घेऊयात. इथं एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये एक कप होईल इतकं मी फक्त नाचणीचं पीठ दळून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आता दोन छोटे चमचे होईल इतकं मी तांदळाचं पीठ घालणार आहे. पोहे खायचा चमचा यूज केलेला आहे मी. आता दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या त्या त्यासुद्धा घातलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता एक छोटी वाटी इतकं माझ्याकडं दही आहे, ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. याच्यामध्येच पाणी घालून या पिठामध्ये घालायचं आहे. पाणी मी तुम्हाला पुढे दाखवेलच किती घालायचं आहे ते. लागेल तसं पाणी घालून याचा छान असा बॅटर बनवून घ्यायचा आहे. आपण घावण बनवतो त्या पद्धतीचं बॅटर आपल्याला इथे बनवायला लागणार आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा वगैरे घालू शकता किंवा काही भाज्या किसून वगैरे वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. हे पीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. या पद्धतीचं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. एकदम व्यवस्थित असं पीठ बनवून तयार आहे. आता याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. या पद्धतीचं बॅटर हवं आहे आपल्याला. एकदम परफेक्ट बॅटर बनलेलं आहे. गॅसवरती पॅनसुद्धा गरम झालेला आहे. याच्यावरती मी थोडंसं तेल ग्रीस करून घेणार आहे. आता नाचणीचं बॅटर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी फुलपात्राच्या मदतीने घावण बनवून घेणार आहे. तर अर्ध फुलपात्र मी हे पीठ घेतलेलं आहे आणि असं मधून कडेच्या साईडने या पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे घावण बनवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायची आणि घावण बनवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करू शकता. आता जर हवं असेल तर तुम्ही बटर किंवा तूप किंवा तेल लावून हे घावण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही पद्धती बाजूनी. आणि अजिबात पॅनला चिकटत नाही, एकदम मस्त हे घावणं बनतात. आणि जाळी बघू शकता, अतिशय सुरेख अशी जाळी बनवले बनलेली आहे. चवीला सुद्धा छान लागतात हे घावणं. आणि कलरसुद्धा बघू शकता, अतिशय सुरेख असा कलर आलेला आहे. घावण दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी हे घावण मस्त असं फ्राय झालेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता न तेल किंवा तूप लावता आता दुसरं एक घावण मी बनवून दाखवते. आपण हे मिश्रण घेतो, ते मिश्रण प्रत्येक वेळी एकदा ढवळून मगच मिश्रण घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं पीठ मिळतं आपल्याला आणि घावण छान होतात. आता या घावणाला मी अजिबात कुठेही तेल किंवा तूप न लावता हे तुम्हाला घावण दाखवते. तूप किंवा तेल लावणं गरजेचं आहे, पण मी तुम्हाला दाखवते की काय होतं तूप किंवा तेल न लावता. जाळी बघू शकता, जाळी एकदम परफेक्ट आलेली आहे. कलरसुद्धा अतिशय सुरेख असा आलेला आहे. आता घावण आपण पलटवून बघूयात. बघू शकता थोडेसे या घावणाला क्रॅक्स गेलेले आहेत. जर तुम्ही बटर किंवा तेल किंवा तूप लावलं असेल तर हे क्रॅक्स पडत नाहीत. आणि जर हे लावायचं नसेल तर तुम्ही अजून एक काम करू शकता की घावण घातल्यानंतर याच्यावरती एखादी प्लेट घालाय झाकायची, म्हणजे या घावणाला क्रॅक्स जात नाहीत. जर तुम्हाला तूप किंवा तेल काही लावायचं नसेल तर तो ऑप्शन आहे. याच्यावरती एक प्लेट ठेवून हे छान असं फ्राय करून घ्यायचं. हे सुद्धा घावण तयार आहे. मी तिसरं एक घावण बनवून घेतलेलं आहे. याच्यावरती छान असं माझ्याकडं लोणी होतं तर मी लोणी लावून हे दोन्ही बाजूने छान असं भाजून घेणार आहे. चवीला अतिशय सुरेख लागतात हे घावणं, करायला अतिशय सोपे आहे, अजिबात बिघडत नाहीत आणि कलर बघू शकता अतिशय सुरेख असा आलेला आहे. मुलांना एक हेल्दी आणि वेगळा पदार्थ नक्की खायला आवडेल. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप हेल्दी अशा या रेसिपीज आहेत, गुणाने अतिशय थंड असतात आणि अतिशय पौष्टिक आहेत. तर हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. आता इकडे आपली आंबीलसुद्धा एकदम मस्त थंडगार झालेली आहे. आता याच्यामध्ये फ्रेश ताक ॲड करायचा आहे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त ताक आपण ॲड करू शकतो. ताक आणि आंबील याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे, चवीलासुद्धा खूप छान लागतं. पण ताक जास्त आंबट नको आहे, फ्रेश ताक हवं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करायचं आणि मस्त थंडगार आंबीलचा आस्वाद घ्यायचा. जर तुम्हाला ताक आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये दूधसुद्धा ॲड करू शकता, पण मला असं वाटतं की याच्यामध्ये ताकच खूप छान लागतं. तर नुक तुम्ही नक्की ट्राय करा ह्या दोन्ही रेसिपीज. आणि रेसिपीज कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. लाईक करायला अजिबात विसरू नका, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअरसुद्धा करा. परत भेटू अशाच छान healthy रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.